कांदा निर्यातबंदी प्रश्नी लासलगावी राज्यव्यापी महामेळावा. राजू शेट्टी, बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली लढा उभारण्याचा निर्णय.
हा
कांदा निर्यातबंदी प्रश्नी आक्रमक झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, छावा क्रांती संघटना या संघटनांनी एकत्र येत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय कार्यालयाच्या सभागृहात रविवारी बैठक घेतली.
म्हणून मग मी पुढं जेव्हा आंदोलन जेव्हा ह्या प्रत्येक वेळा कांद्याचे बाजारभाव जेव्हा पडतात तेव्हा आम्हाला खूप सा दुःख होतं. म्हणजे कसं असतं का, ज्या माणसाला समजतं ना त्याला जास्त दुःख होतं, ज्याला समजत नाही त्याला दुःख.
यामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी, प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यव्यापी महामेळावा घेण्याची घोषणा केली आहे. त्या महामेळाव्यात आंदोलनाची पुढील दिशा ठरवत लढा उभारण्याचा निर्धार बैठकीत केल्याची माहिती या समविचारी संघटनांचे समन्वयक निवृत्ती गारे पाटील यांनी दिली.
या जिल्ह्यातल्या आपल्या महाराष्ट्रातील एकूण शेतकरी दिग्गज नेते हे जर एकत्र आले तर नक्कीच या महाराष्ट्राचा जो कांद्याचा प्रश्न.
कांदा निर्यातबंदीनंतर कांद्याचे बाजारभाव दोन ते अडीच हजार रुपयांनी कोसळले असून सरासरी बाजारभाव बाराशे ते पंधराशे रुपयांपर्यंत खाली आल्याने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे लासलगाव बाजार समितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट उत्तम कदम यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावण्यात आली होती.
झालं, एवढे पैसे फक्त शेतकऱ्यांच्या नाशिक जिल्ह्यातील कांद्यामधून गव्हर्नमेंटने खाल्ले.
या बैठकीत समविचारी संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते.
आणि प्रत्येक वेळी काय करायचं का, त्या व्यापाऱ्यांवर सांगायचं की व्यापाऱ्यांनी स्टॉक करून ठेवलाय, तर तो स्टॉक बाहेर काढायचा आहे म्हणून मार्केटमध्ये तो व्या मी यांना
यावेळी कांदा निर्यातबंदी निर्णयाला विरोध करत केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र लढा उभारण्यावर एकमत झाले. राज्यातील सर्व शेतकरी संघटनांनी वेगवेगळ्या आंदोलन न करता एकत्रितपणे मोठे आंदोलन उभारले पाहिजे. तसेच लोकसभा आणि विधानसभेवर शेतकरी प्रतिनिधी कसे जातील याकडे लक्ष देण्याची मागणी उत्तम कदम यांनी केली. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, प्रहारचे जिल्हाध्यक्ष जगन काकडे, छावा क्रांती संघटनेचे जिल्हा संघटक गोरख संत, राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले, धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश चांदोरे, कुबेर जाधव यांनी बैठकीत विविध मुद्दे मांडले. यावेळी तुषार शिरसाट, गजानन घोटेकर, कैलास कोकाटे, श्रावण नवले, रामदास भुजबळ, दिगंबर दौंडे, मच्छिंद्र जाधव, ऋषिकेश घोलप, जयेश जगताप, दीपक शिंदे, साहिल शेख, सुदाम देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
माझे तेव्हापासून संबंध. म्हणून मग मी पुढं जेव्हा आंदोलन जेव्हा ह्या प्रत्येक वेळा कांद्याचे बाजारभाव जेव्हा पडतात तेव्हा आम्हाला खूप सा खूप दुःख होतं. म्हणजे कसं असतं का, ज्या माणसाला समजतं ना त्याला जास्त दुःख होतं, ज्याला समजत नाही त्याला दुःख.
Kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.